कल्याण पूर्वेतील चिकणीपाडा भागात मंगळवारी दुपारी श्री सप्तशृंगी या धोकादायक इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील पृष्ठभागाचा स्लॅब तळ मजल्यापर्यंत कोसळला आणि तिसऱ्या, दुसऱ्या व पहिल्या माळ्यावरील स्लॅब पाठोपाठ कोसळत गेले. यात सहा जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक अपडेट आता समोर येते. यामध्ये एका दोन वर्षीय बालकाचा सुद्धा समावेश आहे. दरम्यान चार जखमींवर पालिका आणि खासगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं कळतंय. या घटनेची हळहळ व्यक्त केली जातीये. चिकणीपाडा येथील श्री सप्तशृंगी इमारतीचं बांधकाम हे सन दोन हजार सहा मध्ये करण्यात आलं होतं. इमारत चार मजल्यांची आहे. एका माजी नगरसेविकेच्या सहकार्याने विकासकाने ही इमारत बांधली आहे. इमारत गेल्याच वर्षी पालिकेच्या जे प्रभागानं धोकादायक म्हणून घोषित केली होती. मात्र तरी सुद्धा इमारतीच्या चौथ्या मजल्यापर्यंत रहिवासी राहत होते. चौथ्या मजल्यावर एका कुटुंबाकडून घरातील देखभाल दुरुस्तीचं काम सुरू होतं आणि अचानक या घरातील पृष्ठभागाचा स्लॅब कोसळला आणि दुसऱ्या, तिसऱ्या आणि पहिल्या माळ्यापर्यंत कोसळत गेला. एकमेकांच्या भाराने हे स्लॅब कोसळल्याचं कळतंय. दरम्यान स्लॅबचा जोरात फटका बसून स्लॅब खाली अडकून एकूण सहा जणांचा मृत्यू झालाय. ही घटना पाहून कुटुंबियांमधील सदस्यांनी बचावासाठी आरडाओरडा सुरू केला होता आणि त्यावेळेला इमारतीतील इतर सदस्य व आजूबाजूचे रहिवासी बचावासाठी धावून आले. घरांमध्ये स्लॅब कोसळल्याने या घरांमध्ये प्रवेश कसा करायचा असा प्रश्न बचावासाठी धावलेल्या नागरिकांना पडला होता. ही माहिती तात्काळ पालिका अग्निशमन दलाला देण्यात आली. त्यानंतर पालिकेचे जे प्रभागाचे आपत्कालीन पथक, पालिका अग्निशमन दलाचे प्रमुख नामदेव चौधरी तात्काळ जवानांसह घटनास्थळी दाखल झाले. स्लॅबखाली रहिवासी अडकल्याने आयुक्त अभिनव गोयल यांनी ठाणे जिल्हा आपत्कालीन पथकाला घटनास्थळी पाचारण करण्याचा निर्णय घेतला. तिन्ही दलाच्या पथकांनी युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू केलं. इमारतीत अडकलेल्या रहिवाशांची सुटका केली. जखमींना तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र कोसळलेला भाग व त्याच्या भाराने सहा जणांना आपले प्राण गमवावे लागले. कल्याण डोंबिवलीत बेकायदा इमारती उभारताना भूमाफियांकडून सिमेंटऐवजी ग्रीट म्हणजेच खडकाची भुकटी वापरली जाते. त्यामुळे या इमारती पंधरा वर्षातच गळक्या होऊन धोकादायक होत असल्याचं बांधकाम क्षेत्रातील एका तज्ज्ञाने सांगितलं. कल्याण डोंबिवलीतील वाढत्या बेकायदा इमारती विचारात घेता हे प्रकार येत्या काळात वाढतील अशी भीती सुद्धा या तज्ज्ञाने व्यक्त केली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामध्ये सहा जणांनी आपले प्राण गमावलेत. यामध्ये नमस्वी श्रीकांत शेलार, प्रमिला कालचरण साहू, सुनीता निलांचल साहू, सुशीला नारायण गुजर, व्यंकट भीमा चव्हाण, आणि सुजाता मनोज वाडी यांचा समावेश आहे. तर या व्यतिरिक्त विनायक पाधी, शर्विल शेलार, निखिल खरात आणि अरुणा नारायण हे चार जण गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर पालिकेच्या आणि खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याचं कळतंय. दरम्यान सध्या फॉरेन्सिक विभागातर्फे या परिसरामधील बिल्डिंग्सची तपासणी केली जाते. यातून नेमकं काय समोर येतंय आणि काय निष्पन्न होतंय हे येत्या काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सर, सप्तशृंगी इमारतीमध्ये पडलेली आहे, त्यामध्ये किती जणांचा मृत्यू झालेला आहे आणि कशा प्रकारे आपण रेस्क्यू करण्यात आलेला आहे?
आम्ही सुरुवातीला चार लोकांना सुरक्षित बाहेर काढलं. एक दुसऱ्या माळ्यावर मुलगी अडकली होती, तिला शिडीच्या सहाय्याने बाहेर काढलं. त्याच्यानंतर सर्च ऑपरेशन चालू केलं. त्याच्यात आम्हाला सहा माणसं भेटली ढिगाऱ्याखाली सापडलेली, ती दवाखान्यात पाठवून दिली. त्याच्या त्याच्यात आतापर्यंत माहितीनुसार सहा लोक मयत झाले, त्यात लहान मुलं आहेत.
किती जणांचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे?
किती जणांचा रेस्क्यू करून काढलं?
आम्ही चार लोकांना काढलं रेस्क्यूवरून आणि विमोचनमध्ये जे ढिगाऱ्याखाली होते ते सहा वेगळे.
तर अजून रेस्क्यू चालू आहे का काय?
आता आम्ही ढिगारा उपसतोय, अजून कोणी असू शकतं म्हणून.
बहुत साल पुरानी है, लेकिन जिस तरीके से यहाँ पर इस जो building थी, building के अंदर कुछ ऊपर के फ्लोर के ऊपर कुछ काम चल रहा था, तो काम करने में कुछ गलत तरीके से किया गया होगा शायद, इस वजह से पूरा का पूरा स्लैब नीचे तक, ग्राउंड फ्लोर तक पहुंच गया और छह लोगों को की जान इसमें जा गई है, ऐसा मैंने अभी आयुक्त से बात की और चार पांच जन जो है उनको हॉस्पिटल्स में अलग अलग जगह पे शिफ्ट किया गया। पूरा ये सब इलाका और उसके आजू बाजू के जो लोग थे जो स्लम में रह रहे हैं, उन सभी लोगों को अलग अलग जगह पर, किसी को स्कूल में, किसी को बुद्ध विहार में, ऐसे सब जगह प्रशासन के माध्यम से अभी शिफ्ट किया गया है।